सादर होत आहे ram git, स्वयंरचनाबद्ध केलेले, संगीत दिलेले आणि गायन केलेले. प्रभू रामचंद्राच्या मंदिर उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं हे गीत सादर केलेले आहे। आ आ आ प्रभू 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 रामराज्य घडवून केला जन उद्धार। प्रभू रामराज्य घडवून केला जन उद्धार। जय जय राम राम राम, जय जय राम राम राम, जय जय राम राम राम, जय जय राम राम राम। प्रभू रामराज्य घडवून केला जन उद्धार। प्रभू रामराज्य घडवून केला जन उद्धार। जय जय राम राम राम, जय जय राम राम राम। माते कौशलेच्या उदरी जन्मोने, माते कौशलेच्या उदरी जन्मोने, जनकल्याणाचे सन्मार्ग देऊने, जनकल्याणाचे सन्मार्ग देऊने, राखली मातेची शान, राखली मातेची शान। प्रभू रामराज्य घडवून केला जन उद्धार। प्रभू रामराज्य घडवून केला जन उद्धार। माते कैकईचे शब्द पाळुने, माते कैकईचे शब्द पाळुने, बाप दशरथाने वचनी राहुने, बाप दशरथाने वचनी राहुने, केला राम त्याग, केला राम त्याग। प्रभू रामराज्य घडवून केला जन उद्धार। प्रभू रामराज्य घडवून केला जन उद्धार। पत्नी सीतेला दूर सारुणे झाले तू एकांती। आ आ आ पत्नी सीतेला दूर सारुणे झाले तू एकांती। चौदा वर्षाचे वनवास भोगोने, चौदा वर्षाचे वनवास भोगोने, चौदा वर्षाचे वनवास भोगोने घडविला चमत्कार, घडविला चमत्कार। प्रभू रामराज्य घडवणे केला जन उद्धार। प्रभू रामराज्य घडवून केला जन उद्धार। बंधू लक्ष्मण सेवेला तत्पर, बंधू लक्ष्मण आ आ आ बंधू लक्ष्मण सेवेला तत्पर, सेवेला तत्पर। बंधू लक्ष्मण सेवेला तत्पर। आईचे आशीर्वाद, आईचे आशीर्वाद घडले अयोध्या साक्षात्कार, घडले अयोध्या साक्षात्कार। प्रभू रामराज्य घडवून केला जन उद्धार। प्रभू रामराज्य घडवून केला जन उद्धार। जय जय राम राम राम, जय जय राम राम राम, जय जय राम राम राम, जय जय राम राम राम। प्रभू रामराज्य घडवून केला जन उद्धार। प्रभू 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 रामराज्य घडवून केला जन उद्धार। जय जय राम राम राम, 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 जय जय राम राम राम।